नमस्कार मित्रांनो, मी तेजस कदम आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर भरपूर दिवसानंतर आज व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आम्ही खोईन लावतो. काय काय ठिकाणी क्यू घालतात किंवा टोके लावतात, तर आमच्याकडे पण उतरणीच्या माशांसाठी खोईन लावतात. तर कशा पद्धतीने लावतात मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या आमचा मैदान आहे. इकडे यावर्षी आमच्याकडे जानेवारी महिन्यातच क्रिकेट मॅच, ती मी गाडी लावली ना समोर, थंय आमचं मैदान आहे. आणि इकडेच खाली आमचं बांध हा, तर थंय आम्ही खोईन लावतो. तर चला, काय काय जण क्यू घालतं, टोके लावतं, तशीच एक आमच्याकडे पद्धत हा, तर तीच तुमका ह्या व्हिडिओत मी दाखवणार आहे. तर हकडे आता चार पाच तरी आमची जागा आहात, पाच सहा हत जागा. तर थंयसून थंयसून चरात ना तुमका दाखवतोय आणि वरती जाऊया मग, तिकडे आम्ही लावता वरती. चला, ही अशी पायवाट हा आणि बाजून इकडे सगळी रानच हा. तर इकडे खाली जागा पहिली ती तुमका दाखवतोय. तर आता हय पाणी नाही हा, पण पाणी असला की हय चांगले मासे गावतात. हे बघा, खाली व्हाळा तिकडे आणि हय इकडे चर हा, जो शेतीसाठी काढलेलो पूर्वीच्या लोकांनी चर आहे. बघा, हे असं खाली गेलो, इकडून पाणी येणार आहे बघा, असं पाट आहे. तर एकदा शेती झाली की मग आम्ही इकडे खोईन लावता या पाटात. तर खाली व्हाळा बघू शकतास तुम्ही. तर हया पहिली खोईन हे बघा, या इकडून ना असे प्रत्येकाक ह्या असतात, वाट असतात पाणी येऊसाठी. तर इथून असं येणार आणि ह्याका भाळा म्हणतात. हे बघा, या भाळा असता, जर एक्स्ट्रा पाणी आणा तर हैसून जाणार आणि ह्याच्यातनं मासे जाणार नाही, फक्त पाणी जाणार. हे बघा, ही खोईन, या खोईनीत जाऊन पडणार ते. अशी चिव्याच्या भेतांची केलेली असतात. हे बघा, तर ह्या सगळ्यांना कातळात पूर्वीच्या लोकांनीच केलेला. तर हे बघा, हे पूर्ण कातळातच पाट आहे हो, आणि असंच पाट ह्यो वरती गेलो. आता इकडे पण एक वरती खोईन हा, ती तुमका दाखवते चला. पण इकडे अडचण जास्त असता, कारण ह्याच दिवसात न येता, उद्या पाणी एकदम पाऊस गेलो आणि सुकला की मग इकडे कोण येणार नाही पुढच्या वर्षीशिवाय.
हे बघा, हई एक गिलास की हई एक चरी असता. हे बघा, हे आता वरनं येणार पाट आणि इकडनं चरी. हई पण खोईन लावलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने लावून ठेवायची. याच्यात मासे पडले ना की फक्त पाणी बाहेर जाणार, मासे आतमध्येच राहणार. वरती आमची खोई ना त्याच्यात जर असले तर तुमका दाखवते. आणि हे बघा, वाशाने अशी लावायचे जेणेकरून मोठा पाणी येला तर ती वाहून जाणार नाही. आणि खाली व्हाळ आहे बघा. आता हेनाच पुढे जाऊया. हे बघा, ह्या वाटेनच पुढे गेलास ना की इकडे अजून एक चरी. पहिली दाखवले त्याच्या खाली पण, पण तिकडे आता पाणी नसल्यामुळे आणि अडचण पण जास्त झाली. हे बघा, हे एक हे बघा, आमच्याकडे असे कोयनी लावतात. तो खाली व्हाळ तो बघा, त्या वरतून पाणी येतात तिकडनं. तर तुमका दाखवते आता. अशी कोयन लावायची. काय काय जण ते क्यू घालतात, टोके लावतात. तशी एक आमची पद्धत हा. आणि हे पहिल्यापासून चरी हे कातळात कोरलेले ते बघा. आता पाऊस कमी झाल्यामुळे पाणी कमी आहे. तर आता ह्योच चर जो तुमका खाली जाताना दाखवले ना तोच चर ह्यो बघा इकडे आहे. पण इकडे शेतीसाठी पाणी नेऊसाठी इकडे हे सिमेंटने बांधलेली आहेत गडगे. हे बघा, हे बघा कशा प्रकारे आहेत. वरती तळी दिसता ना, हे आमचं बांध हा. हे बघा, सगळा शेवाळा जात आहे बघा. तर ह्यो बांध हा पूर्ण, इकडे सगळ्या पाणी असतं. आणि तो डोंगरांना समोर दिसता तो तिकडून येता ह्या पाणी. आणि जे चढलेले मासे आहेत चढणीच्या टायमिंगला ते आता उतारतात आणि ते उतरू लागले की मग आमच्याकडे अशी कोईन लावतात उतरणीच्या माशांसाठी. तर आता इकडे आमची ह चरी आहे, ते तुमका दाखवते चला. ह्यो तर पूर्वीच्या लोकांनी प्रॉपर कातळात कोरलेली आहेत हत्याराने, तर ते तुमका दाखवते चला. तर पहिली हय थंय मी लावतोय आणि तिकडे आमचे काका लावतात.
हे बघा तिकडून ना वाट केलेली आहे डायरेक्ट, म्हणजे त्या ह्याच्यातून ठेवलेली आहे, तिकडून डायरेक्ट पाणी येणार, हय जाणार. या भाळा लावलेला बघा, आणि डायरेक्ट मासे हे बघा असे खोईनीत पडणार. हे आता खोईन आहे ना, याच्या आतमध्ये मासे पडणार. ते आता एकदम खाली जातात मोचात, त्यामुळे ते दिसत नाही आपल्या पाण्यामुळे. पण माका तर वाटतं याच्या आतमध्ये काय नसतं. हो बघा, एक आपला कुर्ली तो डेंगो गावलो हा. तर मी बघा ही माझी चरी आहे इकडनं, तर मी हय लावतोय. ही बघा लावलेली आहे माझी पण. अशी वाशे बिशे लावून चांगली बांधून ठेवायची. मोठं जर पाऊस इलो तर वाहून जाणार नाही. थोड्या वेळानं बघूया काढून याच्यात काय गावता काय. तोपर्यंत आधी पहिलाडची तुमका दाखवताय, चला. ती पण बघू भारी आहे तरी. मोठा पाणी इला तर अकडे लय पाणी असतं या याच्यात. इथून कसा वाटतं बघा, धबधब्यासारखा केलेला कातळात कोरलेला. फक्त एक खोईन आपण दरवर्षी करायची आणि लावायची अशा पद्धतीने. तर इकडे पण लावलेली आहे, ती तुमका दाखवतोय. आणि हय अडचण आहे बघा, ह्याच्यात ना बांध आमचो, आणि त्या बांधामुळे त्या तळी तिकडे फुगलेली आहे आणि इकडे शेतीसाठी पाणी नेतात. हे बघा, हे अशी तरी ना कातळात कोरलेली, एक दोन तीन चार, हे बघा अशा प्रकारे इकडे भाळा लावायचा आणि इकडे घ्यायचं पाणी. हे बघा, त्यातून ते तळीवरनं येता ही पण चरी. हे बघा, त्याचं तिकडून असं पाणी येता पहिला की बघा, हे भाळा लावलेला. आता या भाळ्यातून एक्स्ट्रा पाणी बाहेर जाणार आणि थोडासा पाणी आणि मासे सगळे इकडून जाणार. हे बघा, ही कशी तरी केलेली आहे बघ. ही बघा, ही खोईन इकडे अशा प्रकारे असतं. आता कारण जास्त मासे पडत नाही, कारण आता झाले दिवस संपत दिले त्यामुळे. आणि त्या मोसात ना खालच्या खो ह्या असतात, मासे असतात. तर माझी कोण आता बघूया काढून आतमध्ये काय हा काय जर असले तर तुमका दाखवतोय. चला, मी एकाच ठिकाणी लावतो, इकडची तरी आहे ती, आणि इकडे सगळे बाकी काका लावतात आमचे. तर मोठा पाणी येईल ना तर व्ह्यू मस्त वाटतं धबधब्यासारखं. हे बघा, हे बघा इकडे कसा माहिती आहे, हे लोखंडी हे लावलेले आहेत, यांच्यामध्ये फळी टाकली ना की पाणी डायरेक्ट फुगणार, तसंच तिकडे पण आहे. आणि डायरेक्ट ते चरान खाली जाणार. शेवाळा बघा किती आता कशी कातळात केलेली आहे बघा. मी पण हे बघा इकडे हे लावलंय बाळा. आता ह्या एक्स्ट्रा पाणी तिकडे जाणार आणि बाकीचा इकडे. तर चला आता माझी कोण काढूया आणि बघूया आतमध्ये काय हा काय.
हे बघा मित्रांनो, आपला थोडेसे मासे गावले. ठिगुरा आणि हे बघा वालईची पातका, शेंगटी पण आहे इकडे. हे बघा एवढे लहान लहानच असतात, क- कदाचित ह्याच्यापेक्षा मोठे गावले तर कधीतरी, नाही तर असे लहानच असतात. हे बघा हे ढेकळो मासं एवढेच गावले आहेत. तर आता खोईनी बघा मी हळी ठेवलं आहे आणि इकडे एक हा. तर मित्रांनो हे बघा मासे घेतलं आहे आणि आता चाललंय घरात. तर आमची कशी वाटली तुमका खोईन लावूची पद्धत ती कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असत तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.